नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा मुरंबा, एकदम छान आणि सोप्या पद्धतीने, फक्त 2 इन्ग्रेडियंट्समध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत, छान धुवून घ्यायचे आहेत. असे चीर पडलेले वगैरे आवळे आपल्याला इथं घ्यायचे नाही आहेत. बघा, इथं अशी चाळणी आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी हे आवळे ठेवते एक एक, असे थोडं थोडं अंतर करून ठेवायचे आहेत आपल्याला, याच्यामध्ये वापलवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर हे मुरंबा हा वर्षभर टिकतो, एकदम छान होतो आणि साखरेचा वापर न करता एकदम सोप्या पद्धतीने आपण हा मुरंबा बनवणार आहोत. बघा, इथे मी आता सगळे आवळे ठेवून घेतलेले आहेत. बघा, इथे मी एका कढईमध्ये पण पाणी ठेवलेलं आहे. आता ह्या पाणी थोडंसं गरम झालं की ही चाळणी आपल्याला त्या कढईवर ठेवायची आहे आणि वरतून झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे छान वाफलवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. बघा, आता इथं 15 ते 20 मिनिटं झाली आहेत, आपले आवळे छान वाफलवून झाले आहेत. याला कट करायची गरज लागत नाही, एकदम सोप्या पद्धतीने याच्या फोडी वेगळ्या होतात. बघा, तुम्ही पाहू शकतात. आता हे आपल्याला एकदम व्यवस्थित छान छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि मधलं बी आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आता आपण सगळ्या इथं फोडी बनवून घेऊया. एकदम सुटसुटीत होतात, जास्त पण शिजवायची गरज लागत नाही छान वाफलवून घेतल्यानंतर. इथं आपल्याला कढई गरम करायला ठेवली आहे मी. बघा, इथे मी सगळ्या अशा आवळ्या अशा प्रकारे आवळ्याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. बघा, पाहू शकता इथं अर्धा किलो आवळे आहेत. हे अर्धा किलो आवळ्याला आपण इथे अर्धा किलोला थोडासा कमी गूळ वापरणार आहोत. बघा, कढई गरम झाल्यानंतर 2 टेबलस्पून तूप ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथं माझ्याकडे गुळाचे क्यूब आहेत, तर मी ते वापरत आहे. तुमच्याकडे पावडर असेल तरी वापरली तरीही चालेल. तुपाने काय होतं, फक्त तळाला चिटकत नाही आपला गूळ, एकदम व्यवस्थित मेल्ट होतो. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, छान प्रकारे आपल्याला हा मेल्ट करून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनटं लागतात हा मेल्ट होण्यासाठी. आता बघा, थोडा थोडा मेल्ट व्हायला लागलेला आहे. छान प्रकारे असा मेल्ट करून घ्यायचा आहे. पूर्ण मेल्ट झाल्यानंतरच आपल्या याच्यामध्ये आवळा मिक्स करायचा आहे. बघा, आता इथं आपला छान पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आवळ्याच्या फोडी मिक्स करून घेऊया. पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. आवळ्याला पाणी ऑलरेडी असतं, त्याच्यामुळे आवळा मिक्स केल्यानंतर याला पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकतात. बघा, आता इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण घट्ट दिसतंय ते थोडंसं गरम झालं की पातळ व्हायला लागतं, कारण आवळा पाणी सोडतो गुळात टाकल्यानंतर. तुम्ही पाहू शकतात. बघा, आता ह्याचा एकदम पातळ झालेला आहे. आता हे घट्ट होईपर्यंत 10 मिनिटं फक्त आपल्याला हे छान घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतायत. बघा, इथं एकदम छान असा उकळून घ्यायचा आहे. आवळा एकदम छान कडक होतो आणि वर्षभर टिकण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मी काळं मीठ ॲड करते, वेलायची पण ॲड करायची. तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही पावडर ॲड केली तरी चालेल, पण मी अखंड वेलायचीचाच वापर करत आहे. छान आता घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. बघा, छान शिजवून घ्यायचं आहे गुळामध्ये आवळा.
10 मिनटं लागतात जास्तीत जास्त. आता बघा छान परतवून झालेला आहे, छान आपला आवळा शिजलेला आहे, तुम्हाला फोडी दिसतच असतील. आता हे झाकण ठेवून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा आता इथं झाकण ठेवून मी थंड करून घेत आहे. आता इथं थंड झाल्यानंतर बघा किती छान दिसतो, एकदम छान झालेला आहे. एकदम छान अशा आवळ्याच्या फोडी पण आपल्या मुरलेल्या आहेत. आता हा छान आपला काचेच्या भरणीमध्ये किंवा तुमच्याकडे कोणताही एअरटाईट कंटेनर असेल तर त्याच्यामध्ये भरवून तुम्ही याचा वर्षभरासाठी एन्जॉय करू शकता. एकदम छान अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Thank you.